सो हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आमच्या ताईचा मुलीचा वाढदिवस आहे, चिंचपाडा कल्याण येथे. तर तिथे वाढदिवसाला चाललो आहे. तर
सो गाईज, आता आम्ही निघालो फायनली. दादा ना पुढं बसले, छोट्या इथं, संध्या इथं. चला, आता भेटू तुम्हाला तिथं पोचल्यावरच. सो गाईज, पोचलो आता फायनली आम्ही.
जादूगारांना देखील आमची विनंती असणार आहे, नकली नोटा चालणार नाही, असली द्या.
ना आता हे बघ, इथे डेकोरेशन पण भारी केले. सो गाईज, हे बघ, इथं पानपुरी खायला आलो बघ सगळे.
चलो बच्चे पार्टी, are you ready? Magic show, are you ready? Magic show, सभी बच्चे आगे आ जाइए ताकि हम यहाँ पे मैजिक शो चालू कर सके.
आणि अजून इथं अजून नाश्ता पण आहे बघ, पानपुरी आहे.
यस, चलो, are you ready? Magic show. जितने बच्चे पीछे सब आगे आगे आ जाओ. यस, जो पीछे रहेगा उसको.
जाऊ दे, याला बैल लागतात.
आज प्रत्येक जण याला फक्त चौथ्या वाढदिवसानिमित्त शुभ आशीर्वाद देत आहे.
अब यार, दमदार एंट्री झालेली आहे आत्यासांची. हे बघ गाईज, कसं आलं नाही.
लहान मुलांनी लवकर यायचे बघा, तुमच्यासाठी कॅप आहेत, चॉकलेट्स आहेत.
माझं यो पण नटून टटून आले.
तर आता जादूवाला पण आलेला आहे, तर सेटअप लावून घेते याचा.
क्या बात है, क्या बात है. बघा जादूच्या क्या बात है, क्या बात है. जादूगरांना विनंती असणार बघा, लहान मुलं उभे आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ पिऊ द्या. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. श्याम जादूगरांना विनंती, आपण जरा प्रेक्षकांना विनंती करा, कारण का आम्ही सांगतोय पण तुम्ही एकदा बोलला तर हिंदीमध्ये सांगितलं तर त्यांना समजेल. ताली बजाने का सबको. क्या बात है, 5 कॅश, क्या बात है.
नाही, कॅश द्या. टाळ्या वाजून जाऊ दे जरा, टाळ्या होऊन जाऊ दे श्याम जादूगरसाठी. ज्याला भूक लागली तोच टाळ्या वाजवेल, ज्याला भूक नाही लागली तो टाळ्या वाजवणार नाही. आता बघू किती टाळ्या वाजवत आहे. क्या बात आहे, टाळ्या होते जरा आता बघा. नाही, बऱ्याच जणांना भूक लागली आता. क्या बात आहे. नाही, ही मुलगी मला वाटतं आगरीच आहे, आगरी खून आहे. टाळ्या टाळ्या होऊन जाते बघा, टाळ्या वाजवतच नाही कोणी.
एक ही है ना, ऐसे फोल्ड करो, ऐसे फोल्ड करो, ऐसे बोलो आबरे का डाबरा, आबरे का डाबरा, और फोल्ड करो, आबरे का डाबरा, गिली गिली छू, तिकडे टाका, तिकडे टाका. यस, आप लोगों ने ध्यान दिया मैंने क्या बोला था? काउंट करके मेरे हाथ में वापस करेंगे तो 500 रुपए का प्राइस मिलने वाला है. डीजे म्यूजिक प्ले, एक चांस और है आपके लिए. हैप्पी बर्थडे सॉन्ग डीजे. अब बस, अभी मैं 1 2 3 बोलूंगा, म्यूजिक चालू होगा, आपको क्या करना है? जंप करना है. किस किस को जंप आता है? ऐसे जंप जंप जंप, जैसे म्यूजिक स्टॉप होगा वैसे नीचे बैठने का. जो सबसे पहले बैठेंगे उसको प्राइज है. DJ music play, DJ 1 2 and 3, jump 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 jump, ये jump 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 jump, yes, come on, jump jump jump.
देखील आहे, नॉनव्हेज देखील आहे, त्यामुळे जे आवडेल आपल्याला आवडेल ते आपण घेऊ. सर्व पाहुणे मंडळींना विनंती की आपण भोजन.
सर्व नातेवाईक आणि इष्टमंडळीचं आपण एका मित्र परिवाराचं पावशे कुटुंबाच्या वतीने हार्दिक स्वागत. खरंच कियाईचा चौथा वाढदिवस मोठ्या जल्लोषाने उत्साहाने साजरा केला जातोय. सर्व आपण बघितलं तर कियाचे आजी आजोबा असतील, मोठे पप्पा असतील, मम्मी पप्पा असतील, त्यांचा शुभ आशीर्वाद तिला मिळतोय. आणि जे नातेवाईक मंडळी आले आहेत, मित्र परिवार आला, त्यांचा देखील तिला शुभ आशीर्वाद असणार आहे. ब्रजेश पाटील, आज आपण बघितलं तर सर्व काही विकत घेता येतं, पण आशीर्वाद विकत घेता येत नाहीये. तो आशीर्वाद द्यावा लागतो मोठ्यांनी छोट्याला.
तुझ्याकडेच बघा बाबा, आरती करताना तिकडेच बघा, तुझ्याकडे बघ, तुझ्या बाबाकडे बघ. एव्हरीवन लुक एट, सर्वांनी समोर व्हायचे ते स्माइल. हाताचे पैसे नाही.
टाळ्या वाजवते सर्वांनी, टाळ्या वाजवून तिचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आनंदाचे साक्षी तुम्ही देखील आहात, त्यामुळे टाळ्या जोरात वाजवायचे आहेत. जो टाळ्या वाजवणार नाही तो आशीर्वाद देणार नाही. त्यामुळे
तो बघतोय माझे कसं.
किया पावसे बघा सायकलवर बसून तिचा देखील आनंद घेते. हेच तर वाढदिवसानिमित्त तुम्हाला मिळणारं गिफ्ट आहे ना, त्यातून आनंद घ्यायचा असतो. आपण आनंद घ्यायचा असतो, दुसऱ्यांना आनंद द्यायचा असतो.
One more take. Done, thank you. आई सोबत आहे.
चला लवकर लवकर सर्वांनी लवकर या.
इथं पण जेवायला आता नॉनव्हेज आहे मस्त. आता पानपुरी खाल्ल्या ना, आता जेवायला पण आले. पानपुरी खाली ना, आता जेवायला आली.